रोलिंग.
या तीन हत्ती चौकाचं बिंडोक माणसाने जे विद्रुपीकरण केलेलं आहे, सरकारी पैशाचा जो अपव्यय केलेला आहे, नागरिकांच्या अहिताचं जे काही कामकाज केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज सगळ्यांनी आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला नागरिकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्याबद्दल मी नागरिकांचं आणि प्रशासनाचा आभार मानतोय.
काय झालंय नेमकं चौकाचं, काय विद्रुपीकरण झालं असं वाटतं?
आता बघा, या ठिकाणी कुणी कुठं जायचं हे समजत नाही आणि ते समजत नसताना तेवढ्यात अपघात घडतो. असं 100च्या वर जादा वेळा अपघात या ठिकाणी झाले. म्हणजे लोकांच्या रक्तावरती ह्या चौकाचं सुशोभीकरण करणं आम्हाला मान्य नाहीये.
किती रुपये खर्च झाला साधारण?
आता पहिल्यांदा 15 कोटी रुपये खर्च झाला आणि आता वाढीव अजून 8 कोटी रुपये, अजून नंतर किती टाकतात तुम्हालाच माहिती. आता जनतेच्या पैशाचा पूर्ण हा अपव्यय आहे. हे पैसे ज्या लोकांनी म्हणजे आर्किटेक्ट पासून मंजुरी देणाऱ्यापर्यंत सगळ्यांच्याकडे हे पैसे वसूल करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि ज्या लोकांचे अपघात झालेले आहेत त्यांना भरपाई मिळाली पाहिजे. या ठिकाणी जे पथारी व्यावसायिक होते त्यांना या ठिकाणी उठून दिलेले, हुसकावून लावलेले. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर्ण असं रिकाम आहे बघा, की मेन चौकामध्ये रिकामे ठेवलेलं आहे की ज्याचा काही उपयोग नाही अशा या ठिकाणी.